राम राम भाऊ सगळ्यांना. तर आलो एक नवीन ब्लॉग मध्ये. मी आणि माझे मित्र यश भाऊ, रोहित, आम्ही सगळे आलो होतो पंचवटीला. पण पंचवटीला आलो तर फिरत फिरता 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 आम्हाला तो आख्या भाऊ, रील स्टार आमचे खूप फेमस आहेत ते.
खूप फेमस.
त्यांचे तब्बल 7-7.5 लाख फॉलोअर्स आहेत. तर माझं तर इच्छा आहे की त्यांच्याजवळ जावं आणि त्यांच्याशी बोलावं. काय म्हणणं आहे तुमचं?
चला.
आता खूप
भावांना सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या माणसांना सपोर्ट करा, कारण आपले मराठी माणसं पुढे जायलाच पाहिजे. काय ब्रँड is
brand. आणि तुमचे आम्ही सगळे व्हिडिओ बघतो लव्ह स्टोरी बद्दल आणि त्यांचे.
धन्यवाद.
Is brand कसं, ब्रँड is brand. तर भारी वाटलं भाई त्यांना भेटून. आम्हाला वाटलं नव्हतं ते घेतील, पण काही नाही, त्यांनीच आमच्याकडनं काही काही दिवसांनी आम्ही पण आमच्यासोबत बी कोणीतरी फोटो काढायला येईल वाटतंय मला.
काही दिवसांनी आपण
पण बाई यार, खूप दिवसापासून ब्लॉग येत नव्हते माझे, तरी सगळे सांगत होते. आज आम्ही आलो होतो पंचवटीला फिरायला. काहीच प्लॅन नव्हता आणि उद्या पीए आमची, तरी पीएचा न टेन्शन घेता फिरायला. हा, <laughs> सगळे अभ्यास करताय हॉस्टेलवर आणि आम्ही फिरतोय. निर्लज्जपणाची आज सोडून दिली आम्ही.
तसं तर कधीची सोडली.
हा, पण तरी आता जास्तच सोडून दिली.
आता जास्त सोडली.
चला तरी मग आता पंचवटीचं दर्शन करू. पंचवटीला येऊन असं सुकूनसं वाटतं, पण काही बी म्हणतो.
एकदम शांत.
फर्स्ट टाइम ना मी इथं जे हे चालू होतं ना आपलं प्रकृती परीक्षण, त्या टायमाला आलो होतो आणि आम्ही नुसते फिरत होतो. आम्हाला काही जास्त माहित पण नव्हतं इथलं.
चालेल.
फॉरेनर्स पण आले.
I want to make vlog.
Sir, where are you from?
Germany.
Germany. How you feel about India?
It's very nice. A lot of like totally different culture, many, many different influences, and
We are YouTube blog.
You are also influencer?
No.
No. I am influencer, sir. Please say my subscribers to subscribe my channel. You don't know anything?
If you want to describe his channel, describe his channel. If not, it's also okay.
<laughs>
Enjoy your life. Enjoy your life.
It's not compulsory. Just you like my videos, so subscribe my channel.
I don't say that because I don't know your videos.
Ha ha. Yes, it is right, sir. It is absolutely right.
But I guess you have your fun with that and Have a good day, everybody.
Yes. Thank you, sir. Describe Panchavati in 10 seconds.
India.
No, Panchavati, this place.
How you feel?
How you feel about this Panchavati and Nashik?
Very religious.
Huh?
A lot of colors.
Huh?
Very good food.
Huh?
And many, many houses. A lot of infrastructure.
Yes. Thank you.
Thank you, sir. Yeah, thank you, sir. Only for tourism purpose you have come India?
Huh? No, no.
Huh?
I'm on the way back from family gathering in Australia. I have family in Australia.
Huh?
My grandmother got 90 years old, and now I'm on the way back from their travel to Australia.
Huh? Huh.
And when I fly from Germany around the whole world, I wanted to stop somewhere on the way back because it's good for environment when I already fly, not fly directly, and I can explore a country.
Huh.
And I'm very interested in India and the culture, and it's a total different lifestyle. And especially, like, I guess we have some Indian people in Germany, and for them Germany is very special. And India is very, very special.
And for you, special.
And the Western lifestyle, like the European lifestyle, just differs so much.
Namaste sir, Namaste. Jai Shriram, Jai Shriram sir, Jai Shriram. माझी इंग्लिश बरी होती खरं तिच्यासमोर बोलत असताना. हा ना.
बस, आपले पब्लिक कळाले, बस झालं ना.
नाही रे, लगेच मग नावं ठेवताना.
नाही, नाही.
ठेवा नाव, मला नाही फरक पडत तुमचं नाव ठेवल्याने.
इंडियन आहे भाई शेवटी.
हा, इंडियन आहे, मराठी मेन आहे.
मराठी मेन आहे, बस मराठी आली पाहिजे.
बस, महाराष्ट्रात राहून मराठी आली पाहिजे, बाकी काही नाही. ते अहिराणी पण सुरुवात करेल, पण कसं आहे ना, ते नाशिक मधला लोकांना जास्त अहिराणी समजत नाही, म्हणून मराठीमा बोलणं पडस. म्हणून मला आता मराठीत बोलावं लागते, तरी समजून घ्यायचं बरं का पब्लिक. लगेच बोलायला लागायचं की काय यार, अहिराणीमा सुरुवात करीन, लगेच मराठी बोलायला लाग्या, असं नाही. समजी. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, आरती सुरू झाली आहे. वाटलं भाई, एकदम भारी आरती, एकदम म्हणजे फ्रेश होऊन जातं माणूस, काय सांगावं तुम्हाला. तर आता आम्ही आपले आपले धन्नो बरोबर वापस जाणार आहेत. <laughs> हा, कशी वाटलं रे आरतीचा एक्सपिरियन्स सांगा. फ्रेश झालेलं वाटतं ना एकदम?
मनातलं पूर्ण.
मनातलं पूर्ण काय?
शांत होऊन जातं सगळं.
आता चालू मनाचाच फोन आला होता. <laughs> काही पण म्हणा भाई, पण खूप मजा येते, म्हणजे मजा म्हणजे प्रसन्न वाटतं एकदम.
खूप प्रसन्न वाटतं.
यायला पाहिजे आरतीला सगळ्यांनी.
आपण आपली धन्नो बाहेर काढतोय, धन्नो नाही गाडी. हा. गुलाबो, गुलाबो.
तर आता जायचंय आपल्याला हॉस्टेलवर, टाइम होतोय म्हणून. पण खूप मजा आली पंचवटीला, दोन तीन कंटेंट आपल्याला भेटलं ते, काही बी विषय नाही त्याच्यात. चला मग. यश, कुठं जायचं रे आता?
आता पाणीपुरी खायला जाऊ आपण.
आपण कुठं?
ते मग मला वाचलंय बा.
रील्स येते ना त्याच्या इंस्टावरती.
पाहिली रील.
भाई, मास कंटेंटची कमी दिसत नाही मला. त्यांना आपण रिव्ह्यू करून विचारू काय काय आहे, काय नाही.
आजच्या आज दोन तीन क्रिएटर भेटून गेले काय रे भाई.
त्यांनी काहीतरी 5005चं बक्षीस दिलं होतं म्हणे की की बुवा जर त्याच्यासारखी टेस्ट भेटली तर.
5555.
भाई, तिथं उपलब्ध पाहिजे तो आता.
चला जाऊया.
बघू, चला.
कुठेतरी आहे वाटतं आहे ना काय रे?
मला वाटतं इथं आहे का?
पाणीपुरीवाला.
घेऊ का यश तिकडं मग?
हा, घे, इथं घे.
हेच आहे का?
हा, घे. ओम गुरुदेव.
ओम गुरुदेव पाणीपुरी. आपल्या गुरुदेव पाणीपुरीला यशच्या सांगण्याप्रमाणे.
चला, आता टेस्ट कशी पाहूया.
तीच रील पाहून आलोय तिथं पाणीपुरी खाण्यासाठी.
स्पेशल असं आपल्याकडं का 20 सेकंदामध्ये नऊ पाणीपुरी जर तुम्ही खाल्ली तर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट भेटणार. त्याचबरोबर पूर्ण नाशिकमध्ये सेम आपल्यासारखी क्वालिटी आणली तर 5555 बक्षीस भेटणार.
55चं गिफ्ट. तिथं आलोय आपण, जिथं आपण इंस्टाग्राम जिथं पाहून आलो होतो, ती जे नाही. हा, फक्त तिथं बाबा होते ते रील मध्ये, इथं ते बाबा नाही आहेत. तरी बघू आता ट्राय करून होता का.
20 सेकंदात नऊ पाणीपुरी.
20 सेकंदात नऊ पाणीपुरी जर खाल्ली तर फुकट. मला वाटतंय रोहित जिंकू शकतोय खाण्याच्या बाबतीत, तरी लय पोचलेली चीज आहे ती.
ती नऊ पाणीपुरी आहे ना?
20 सेकंदात.
20 सेकंदात नऊ पाणीपुरी.
नाही भाई, मी खात नाही पाणीपुरी तसं, पण ट्राय करतो.
चॅलेंज.
भाई, यश करून दाखवेल.
यश पण आहे ना.
आपला रोहित भाऊ करतोय आता ट्राय. <laughs> पाणी तसं तर पाणीपुरी खात नाही, तेच त्यांनीच लावणार आहेत, तेच लावणार आहेत टाइम. कशी लावायची रे? मीडियम. तिखा लागा, तिखा. स्टार्ट रोहित. रोहित जिंकायचंय. काही विषय नाही भाई, काही विषय नाही. जिंकला.
झालं तुमचा KP the influencer try करणार आहे ब्रो.
चांगले नाव. स्टार्ट. हो. हा, चाल चाल चाल, खाय. किती टाइम?
12 सेकंद झाले.
12. हा,
पाणी पण घ्यायचं.
पाणी पाणी.
20 सेकंद झाले.
हा.
झालं.
पाणी फक्त पिलं नाही, पण मी बाकीचं खाल्लंय भैया, खरंय ना? चला, जिंकलो बाई. हारायची सवय नाही बाई मला, पण लय गंध होतो, कसं तरी होतंय. तिखट तिखट वाटतंय
पाणीपुरी एक नंबर होते बाहेरपेक्षा.
भाई, मी जिंकलो होतो, फक्त ते पाणी नाही, पाणी पिलं नाही म्हणून त्यांनी म्हणलं की कांदे शेव न टाकता, काही न टाकता बेस्ट क्वालिटी.
फक्त पाणी पिलं. तरी एक नंबर.
तुम्हाला सांगतोय, आजपर्यंत मी तशी पाणीपुरी खाल्ली नाही, खरंच भारी होती. तू न खाता सांग कशी होती म्हणजे.
खरंच भारी होती. याच्या आधी तर मी तशी पण जास्त खाल्ली नाही, पण तरी भारी होती.
हा, तू लातूरचा एक्सपिरियन्स आहे ना तुला पाणीपुरी.
एक्सपिरियन्स लातूरचा आहे, त्याच्यानंतर कधीच खाल्ली नाही मी.
<laughs> जाऊ दे, चला मग आता. आता हॉस्टेलवर लेट होत आहे, आपल्याला जावं लागेल. चला, तोपर्यंत भेटू तुम्हाला. लाईक आणि सबस्क्राईब केलं तर बरं आहे, नाही तर तुमच्या आवडत्या व्यक्तीची शपथ आहे तुम्हाला, करा बरं का, विसरू नका.